नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आता जेवणाचा डब्बा तयार करते आणि तो डब्बा अगदी भरून वगैरे ती सारंगच्या हातात बॅग पिशवी देते आणि म्हणते की हे बघ, जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंतच नेऊन द्या लवकर आणि त्याला सांग बरं उद्या सकाळचा नाश्ता सुद्धा मीच देईल. सारंग म्हणतो की बरं ठीक आहे. सुमित्राचा आता सारंगवर विश्वास नसतो. ती म्हणते की सारंग तू त्याला सांगणार नाहीस, तू कशाला सांगशील, चल आता तू फोन लाव बरं लगेच माझ्यासमोर. म्हणून आता सारंग लगेच सो सुमित्राला म्हणतो की अगं आई मी नक्की सांगतो, बरं जाऊन दे. आणि तो सौमित्राला म्हणतो की हे बघ सौमित्र दादा, तू आता दादाला कॉल कर बरं. त्यावर तर सौमित्र लगेच कॉल करतो आणि फोन स्पीकरवर टाकतो. आता ऋषिकेश फोन उचलतो. ऋषिकेशची साफसफाई सुरू असते. आता सुमित्रा रडतच म्हणते की ऋषिकेश अरे बाळा तू कसा आहे? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की आई अगं मी एकदम ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तू फक्त तुझी काळजी घे. त्यावर तर सुमित्रा म्हणते की अरे ऋषिकेश मी इथेच आहे, घरामध्ये माझी काळजी घेण्यासाठी खूप माणसं आहेत. अरे पण तुझी आबाळ होणार आहे, तू एकटा पडलास म्हणून खरंच मला तुझी खूप काळजी वाटते. त्यावर तर ऋषिकेश हसून म्हणतो की आई अगं काहीच नाही, काही फरक पडत नाही आणि हे बघ आई मी सर्व काही व्यवस्थित मॅनेज करेल. सुमित्राचे डोळे अगदी भरून आलेले असतात. ती रडतच म्हणते की मला माहिती आहे, अरे तू काय मॅनेज करणार आहे तर, तू काय करणार म्हणजे तू शेवटी अगदी भूक मारतच राहणार, पोटाला काही न खाता तू कुणालाच काही सांगणार नाहीस. त्यामुळे मात्र मी तुझ्यासाठी सारंगबरोबर डबा पाठवते, व्यवस्थित तू जेवण करून घे. त्यावर आता हे ऐकून ऋषिकेशला खूपच आनंद होतो. ऋषिकेश म्हणतो की काय बोलतेस आई, तू माझ्यासाठी जेवण पाठवणार म्हणजे मी घराच्या बाहेर असून सुद्धा तुझ्या हातचं जेवण जेवणार तर वा, खरंच आई खूपच आणि खूपच खुश होतो. मित्रा विचारते की मला माहिती आहे की तुला घरातलं जेवण आवडते, तू पोटभर जेवत असतो, मला एक गोष्ट सांग बरं, तुला घरातील काही हवं आहे का? त्यावर तर लगेच ऋषिकेश म्हणतो की आई भाजीपोळी काहीही पाठव, पण त्याबरोबर लिंबाचं लोणचं पाठवण्यासाठी काही विसरू नकोस. त्यावर तर सुमित्रा म्हणते की हो अरे तुला आवडतं म्हणून मी दिलेलं आहे लोणचं, आणि हे बघ अरे बाहेरचं काही खायचं नाही, शिळं आणि बाकं, मी तुला रोज इकडून डबा पाठवणार आहे, तू काही काळजी करू नको. आणि तेवढ्यात आता नाना येतात. नाना लगेच आता सुमित्राच्या हातातील मोबाईल घेतात आणि ऋषिकेशला म्हणतात ऋषिकेश. नाना खूप मोठ्याने ओरडतात, ऋषिकेश अरे तुला घरातून डबा पाहिजेल का? तेव्हा आता ना ऋषिकेश म्हणतो की नाना तुम्ही? तर नाना म्हणतात की हो मीच. आता सारंग, सौमित्र आणि सुमित्रा आणखीन घाबरतात, त्यांना नानांचा खूपच राग येतो. नाना म्हणतात की हो मीच आहे, आणि काय रे ऋषिकेश माझ्या घरातून तुला आयता डबा पाहिजेल का? अरे घरातून बाहेर पडताना तर तू खूप मोठ्या माझात बोलला होतास, मी माझ्या हिमतीवर सर्व काही करेल म्हणून, मग काय एका दिवसातच तू हिंमत हारलास का? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अरे ह्या हिमतीच्या जोरावर मात्र पोटासाठी एक तुकडा कमवायचा असतो तर. अरे तुला तर ते सुद्धा जमत नाही, अरे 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 म्हणून नाना आता ऋषिकेशची खूप उडवतात. अरे पोटाची खळगी भरवता येत नसेल तर मात्र तू आयुष्यात काहीच करू शकणार नाही, हे लक्षात ठेव. त्यावर आता हे सर्व ऐकून ऋषिकेश नानांना शांतपणे म्हणतो की नाना हे बघा, अहो जरा थांबा, कारण मी आयुष्यामध्ये काय करू शकतो आणि काय नाही हे सगळं काही ठरवून तुम्ही मोकळे सुद्धा झालात. आणि हे बघा नाना, तुम्हाला काय हवं आहे की स्वतःचा घास मात्र स्वतः म्हणजे कमवायचा, तर हेच तुम्हाला हवं आहे ना? बरं ठीक आहे, मला डबा देऊ नका आणि आईला सुद्धा हे सांगा की तिचा हा मुलगा स्वतः मेहनत करून स्वतः भाकरी करून आता हे पोट भरेल तर. तेव्हा आता लगेच फोन कट केला जातो. नाना रागाने फोन कट करतात. सुमित्राला तर भलताच राग येतो. सुमित्रा नानावर ओरडते की काय झालं तुम्हाला, अहो माझ्या मुलावर का तुम्ही अगदी राग काढतात? दोन घास त्याच्या पोटामध्ये गेले असते तर तुमचं काय बिघडलं असतं? सकाळपासून माझं लेकरू अगदी उपाशी आहे, मग त्याने स्वतःच्या हिमतीवर अगदी कमवायला हवे, तुम्हाला हवं आहे तर मात्र त्यासाठी त्याच्या स्वतःच्या अंगामध्ये ताकद वगैरे नको का? हे बघा, आता तो रोज असा उपाशी राहिला तर त्याच्या अंगामध्ये ताकद कुठून येणार बरं, आणि कसं कमवणार ते? आता जे काही तुम्ही वागतात ते कसं आहे तुम्हाला माहिती आहे का? तोडायचे आणि धाव शरीरीत असं म्हणायचं. एका आईला मात्र तिच्या मुलापासून आज मात्र तुम्ही रोखलत, हे मला तुमचं अजिबात आवडलेलं नाही. सुमित्रा तर रडतच नानांना खूप काही बोलते. त्यावर तर नाना म्हणतात की हे बघ सुमित्रा, अगं तुझ्या मुलाने मात्र आयुष्यामध्ये काहीतरी कर करावं असं जर तुला वाटत असेल, जर त्याला मोठं होण्यासाठी तुला जर अगदी वाटत असेल तर मात्र तू सुद्धा माझ्यासारखी कठोर हो आणि त्याच्याशी कठोर वाग तर. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझ्या हातचा घास त्याला मिळाला नाही म्हणून तो उपाशी नाही राहणार. आता असे बोलून ना नाना हे रागात आपल्या रूममध्ये निघून जातात. सुमित्राला तर खूप वाईट वाटतं, तिला ऋषिकेशची काळजी वाटते. सारंग आणि सुमित्रा यांना सुद्धा नानाचा राग येतो. आता सगळे शांत होतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश ठरवतो की आता शेवटी नानांना मला उपाशी ठेवायचं आहे तर नानांचा माझ्यावर विश्वास नाही, पण आता सुद्धा मी त्यांना हे दाखवून देणारच, मी सुद्धा आयुष्यामध्ये काय करू शकतो आणि काय नाही तर. पण आता तर भूक लागली, आता मात्र त्याचं काय करू, त्यासाठी मी काय करू, पोटात तर कावळे ओरडतात. आणि तेवढ्यात आता एक भेळीवाला येतो, भेळ घ्या भेळ घ्या म्हणून तो आता मोठ्याने ओरडतो. तेवढ्यात ऋषिकेशला खूपच आनंद होतो. ऋषिकेश धावतच आता त्या भेळवाल्याजवळ येतो. आता तो भेळवाला विचारतो की किती द्यायचं. आता ऋषिकेश त्याला भेळ द्यायला सांगतो आणि पाच दे असं म्हणतो. त्यावर आता तो माणूस ऋषिकेशकडे पाहतो आणि विचारतो की आत्ताच पाच भेळ मी तुम्हाला देऊ का? त्यावर त्या लगेच ऋषिकेश म्हणतो की का, अरे तुला आत्ता देण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर आता तो माणूस म्हणतो की नाही, मला तर काही प्रॉब्लेम नाही. आता तो पाच भेळ तयार करून देतो आणि ऋषिकेश त्याला विचारतो की पैसे किती झाले, तेव्हा तो माणूस म्हणतो की शंभर रुपये आणि तो आता भेळ देतो. ऋषिकेश त्याला thank you म्हणून आता ते पाच भेळ जे पुडके मात्र तो आत घेऊन जात असतो. आणि तेवढ्यात काय होतं तर जानकी बाहेर येते. जानकी मात्र आता ऋषिकेशकडे पाहत असते. ऋषिकेशच्या हातामध्ये पाच भेळीचे पुडे असतात. जानकीला तर मात्र आता होवाच अगदी डोक डोकावून पाहत असते. ऋषिकेश आत जात असतो. त्यावर तर ती लगेच ऋषिकेशला टोमणा मारते की बापरे, शांती सदन चाळीमध्ये भस्मासूर आला की काय? त्यावर आता जानकी लगेच हसते आणि आत जायचं नाटक करते. त्यावर आता ऋषिकेश हे सर्व ऐकतो आणि जानकीला म्हणतो की बोललीस का, काही मध्ये गरज होती का बोलण्याची? तेव्हा आता जानकी लगेच आता ते भेळींचे पुढे मोजते, एक दोन तीन चार पाच. काय तू पाच पुढे आणलेस? अरे तू पाच भेळ खाणार आहे का? तुला जेवायचं नाही का? त्यावर आता जानकीचं हे बोलणं ऐकून ऋषिकेश म्हणतो की अगं जेवणात तर मी भेळच खातो. तर जानकी म्हणते की ओ म्हणजे. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की माझं डाएट चूर आहे. त्यावर तर लगेच जानकी म्हणते की हो चांगलं आहे आणि डाएट केलेलं चांगलं असतं. ऋषिकेश तिला विचारतो की तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर जानकी म्हणते की नाही, कारण डाएट केल्याने चरबीही कमी होते. आता ऋषिकेश रागवतो. ऋषिकेश म्हणतो की काय ग, तुला माझ्या चरबीचं काय करायचं? त्यावर तर जानकी म्हणते की अरे तू त्याचा अर्थ तो केला का? अरे मी तुला जनरली असं विचारलं, अरे डाएट केलेलं हे चांगलं असतं तर, अरे डाएट केल्याने फॅट्स कमी होतात. तेव्हा ऋषिकेश तिच्याकडे बघतो आणि विचारतो की काय तू नक्की त्याच अर्थाने बोललीस ना? पण तुझ्याकडून मात्र कौतुक करण्याची अपेक्षा तर मान नाही मला. त्यावर तर जानकी म्हणते की अरे आता मी तरी काय करणार, तुझ्या डोक्यामध्ये पाप आहे आणि खा तू भेळ खाऊन घे, खा बरं लवकर. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की अगं मी खाणारच आहे. असे बोलून तो आत येतो आणि आतमध्ये सुद्धा तो बडबड करत येतो की आली मोठी शहाणी मला सांगायला. आणि आता ऋषिकेश मस्त भेळ भेळीवर ताव मारत असतो, त्याला खूप छान वाटतं. त्यानंतर आता इकडे ही सु सुमित्रा आहे, तर सुमित्रा मात्र आता वामनशास्त्रींना ऋषिकेशची पत्रिका दाखवते आणि रडतच आता वामनशास्त्रींना सांगते की हे बघा वामनशास्त्री, माझ्या मुलाला ऋषिकेशला आता हे घर सोडून जावं लागले, तर आता मात्र पुढे त्याच्या नशिबात काय होईल, नक्की काय लिहून ठेवलेलं आहे बरं, जरा पत्रिका पहा आणि पत्रिकेवरून सांगताल का? त्यावर आता वामनशास्त्री पत्रिका चेक करतात आणि म्हणतात की पत्रिका म्हणाव तेवढी चांगली नाही आणि हे बघा फारशी वाईट आहे, अशातील सुद्धा भाग नाही. त्यावर तर सुमित्रा विचारते की म्हणजे, आता मात्र वामनशास्त्री सांगतात की म्हणजे हे बघा त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी खाच खलगे तर आहेच, म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये एक बदल असा अचानक घडणार आहे की म्हणजे सगळं काही ठीक होऊन जाईल. तर त्यावर तर सुमित्रा म्हणते की गुरुजी अहो मला समजेल असं काहीतरी स्पष्ट सांगा.
त्यावर आता गुरुजी म्हणतात की बरं ठीक आहे, सांगतो. एक मुलगी त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर त्याचं सगळं काही आयुष्य बदलून जाणार आहे. तर आता मात्र तो तुम्हाला कितीही राक्षसी वृत्तीचा वाटत असेल, परंतु त्या मुलीच्या येण्याने मात्र तो अगदी रामासारखा होईल. तर आता हे ऐकून सुमित्राचा चेहरा खुलतो. त्यानंतर आता ऋषिकेश इकडे भेळ खात असतो आणि त्याला जोराचा ठसका लागतो. इतका ठसका लागतो की तो लगेच उठून आता अगदी स्वतःला त्रास होत असतो. तेवढ्यात जानकीचं लक्ष त्याच्यावर जाते. जानकी काहीने तांब्यावरून त्याला पाणी आणून देते आणि म्हणते की अरे हे घे, इतक्या जोरात काय गरज होती खाण्याची. तेव्हा आता ऋषिकेश पाणी वगैरे पितो आणि तो तांब्या परत जानकीला द्यायला लागतो. तोच लगेच जानकी म्हणते की अरे असून दे तुझ्याकडे, कारण तुझ्या घरामध्ये तांब्या वगैरे दिसत नाही, पाणी सुद्धा नसेल आणि तुला गरज तर लागेल पाण्याची, त्यामुळे राहून दे, काही हरकत नाही. हे बघ अरे सकाळी सहा वाजता पाणी येते, त्यामुळे तू जरा लवकर उठ आणि पाणी भरून ठेव. तर आता मी तुला शेजार धर्म म्हणून पाणी तर दिले, परंतु परत नाही देणार. तर तर जानकी असे बोलून बाहेर जाते. तर ऋषिकेश तिची पूर्णपणे आता ऍक्टिंग करतो, परत नाही देणार. आणि एक नंबरची अगदी मास्तरीन बाई आहे ही. अगदी ऋषिकेशची आता तळतळ सुरू असते आणि त्यानंतर तो आता परत त्या भेळेवर ताव मारायला बसतो आणि मस्त एन्जॉय करत ती भेळ तो खातो. तेव्हा आता त्याचं पाणी संपते. पाणी पिल्यानंतर आता तो स्वतः ठरवतो की आत्ताच मी आता नळ चालू करून ठेवतो, एकदा पाणी आले की म्हणजे मला कळेल, म्हणजे सकाळी जाग येईल उठायला. आणि तो नळ चालू करायला जातो. त्यानंतर आता पूर्ण संध्याकाळ होते. आता इकडे मकरंद ऐश्वर्याच्या घरी आलेला असतो. कॉफी वगैरे घेता घेता ऐश्वर्या त्याला म्हणते की अरे माप, मला एक गोष्ट कळत नाही, अरे ते रणदेवांच्या विरुद्ध वैमनस्य आमचं आहे, परंतु तू मात्र अगदी आमच्या बाजूने त्या रणदेवांच्या विरोधात जाऊन आम्हाला मदत का केली असेल बरं? त्यावर तर ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून मकरंद म्हणतो की हे बघ, दुसरा काही इश्यू नाही, मला फक्त मनाला वाटले म्हणून मी ऑलरेडी तुम्हाला मदत केली, तर यामध्ये माझा दुसरा काही हेतू नाही. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की नाही, हे अगदी खोटं आहे तर, कारण अरे तूच म्हणाला होता की तू अशी सहज कुणाचीही मदत नाही करत म्हणून, त्यामुळे हे बघ मॅप, तुझ्या मनामध्ये नक्की सर्व काय आहे ते सगळं काही मला सांग तू, ते निदान तुला मदत तरी मला करता येईल बरं. तेव्हा आता समर लगेच आपलं काम जरा बाजूला ठेवतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की हे बघ, वेळ आल्यानंतर मी तुला सगळं काही सांगेल, नक्की वेळ आल्यानंतर. ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे. आणि हे बघ अरे तू हे जे काही करतोस ना, अरे तिला तरी माहिती आहे का? ऐक माझं, मी तुला जे सांगते ते. वेळ आणि तीन ती आहे ना ती मुलगी, तर ह्या दोन गोष्टी असे आहेत ज्या हातून निघून जाण्याच्या अगोदर तू तिला सगळं काही सांगून टाक, कारण कसे आहे की मनातील गोष्टी पटकन सांगून टाकायच्या असतात, त्यांच्या मनामध्ये फक्त गिल्ट ही गिल्ट असावी. त्यावर आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून आता हा मकरंद उत्तर देतो की माझ्याकडून असं काही एक घडणार नाही तर. आणि त्याला राग येतो. रागाने तो म्हणतो की चल आता निघतो मी, बाय. असे करून मात्र आता मकरंद तेथून निघून जातो. ऐश्वर्या त्याला बाय वगैरे करते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या विचार करते की नक्की ह्या मॅपच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे तर, परंतु तो आपल्याला काही सांगायला तयार नाही. त्याच्या डिस्टर्ब राहण्यावरून आपल्याला सर्व काही ओळखते तर. आता हे मॅपच्या मनामध्ये नक्की काय चाललेलं आहे हे मात्र मला आता जाणून घ्यायचंच आहे असे आता ऐश्वर्या ठरवते. त्यानंतर आता इकडे जानकीचा स्टडी सुरू असतो. त्या तेवढ्यात मात्र आता तिच्या मोबाईलवर I love यूचा मेसेज येतो. जानकी आता मोबाईल बघते तर तिला खूप राग येतो. जानकी म्हणते की नक्की हा कोण आहे आणि आता त्या अगोदर मला बॅक कॉल करत होता, म्हणजे फेक कॉल करत होता, त्याचा नंबरसुद्धा अगदी नवीनच होता, परंतु आता मात्र डायरेक्ट त्याने I love यूचा मेसेज केला, याची हिंमतच कशी झाली म्हणून जानकीला इतका राग आलेला असतो. ती आता इतकी भडकलेली असते तर तिला असं वाटतं की नक्की हा ऋषिकेश आहे म्हणून. आता मात्र याला मी चांगलं सुनावते म्हणून ती पुन्हा आता परत कॉल करते. त्यावर आता मकरंद फोन उचलतो. आता जानकी म्हणते की काय रे, तू स्वतःला काय समजतोस, अरे अगोदर मला कॉल करत होता आणि आता तुला हा मेसेज करण्याची हिंमत कशी झाली. त्यावर आता मकरंद हळूच विचारतो की कोणता मेसेज. जानकी म्हणते की तुम्हाला मेसेज का केला. त्यावर आता लगेच मकरंद म्हणतो खरंच जानकी I love you. आता जानकीला इतका राग येतो, जानकी अगदी रागाने शटअप असं ओरडते आणि काय रे तू कोण आहेस असे रागाने विचारते. तेव्हा आता हा मकरंद तिच्या फोटोकडे बघत हसून म्हणतो तुझं प्रियकर. जानकी इतकी भडकलेली असते. जानकी म्हणते की जर तुझं खरं प्रेम माझ्यावर असेल तर तू समोर ये, असे कॉल मला करत जाऊ नको. म्हणून मकरंद हसतो आणि लगेच फोन कट करतो. जानकी हॅलो हॅलो करत असते. मकरंद आता तिच्या फोटोकडे बघत म्हणतो की जानकी अगं येईल, मी तुझ्या समोर नक्की येईल, एक दिवस तुझ्या समोर येईलच, फक्त तू माझ्या एकदाच प्रेमाचा स्वीकार तर करून बघ. जगाला सामोरे ठेवून मात्र मी तुझ्यासमोर गुडघे टेकून माझ्या प्रेमाचं प्रपोज तुला करेल, माझ्या प्रेमाबद्दल मी तुला सांगेल आणि मी स्वतःच आता ह्या क्षणाची आतुरतेने वाट बघत आहे जानकी. त्यानंतर जानकीला खूप टेन्शन येते. जानकी विचार करते की नक्की हा माणूस कोण असेल, तो सारखा मला कॉल का करत असेल. त्यानंतर आता सकाळ होते तर जानकी आता तुळशीची पूजा वगैरे करून दिवा लावत असते. आता तुळशीची पूजा वगैरे झाल्यानंतर जानकीचं लक्ष आता ऋषिकेशकडे घराकडे जातं. आता त्याच्या रूममधून बाहेर पाणी निघत असते, कारण ऑलरेडी आता ह्या पठ्ठ्याने नळ तर चालूच ठेवलेला असतो. आता लगेच जानकी ही आवाज देते की म्हणजे याच्या रूममधून पाणी कसं येत असेल, म्हणून ती जोरजोराने दरवाजा वाजवते की अरे कुंभकर्ण, तुझ्या घरातून पाणी येते, अरे जर लवकर बंद नाही केले तर अख्ख्या कॉलनीमध्ये तू पूर आणशील तर, अरे कुंभकर्ण उठ, अरे दरवाजा ती खूपच वाजवते आणि आता हा कुंभकर्ण नक्कीच झोपलेला आहे असं वाटते, म्हणून ती जोरजोराने दरवाजा वाजवते. आता ऋषिकेशचा हात जेव्हा पाण्यात पडतो आता त्या हात हाताला ओला झालेला बघून आता ऋषिकेश खूपच घाबरतो. घाईने आता तो उठतो तर काय पूर्ण पाणीच पाणी झालेले असते. आता दरवाजा उघडून जेव्हा जानकी आत येते तर जानकी म्हणते की अरे बघ ना किती पाणी साठलेलं आहे, अरे कुंभकर्ण तू किती वेळ झोपशील, नळ सुद्धा तो ऑन करून ठेवलेला आहे. तर आता जानकी हळूच पाऊल ठेवून जात असते आणि मीच आता याच्या नादात घसरायचे म्हणून जानकी आता नळ बंद करायला जाते. आता नळ बंद करून आल्यानंतर ती ऋषिकेशवर ओरडते की अरे मी जर नसते आले तर अख्खी चाळ अगदी पुराने वाहून गेली असती, अगदी ओली झाली असती. तर आता ऋषिकेश पुन्हा त्याच्यावर ओरडतो, काय ग सकाळी सकाळी किती कटकट करशील ग. त्यावर तर जानकी विचारते की काय मी कटकट करते. आता ऋषिकेश तिला म्हणतो की तू खूप आती करते असं तुला नाही वाटत का. त्यावर तर जानकी म्हणते की अरे मी आले म्हणून तुला जाग आली, तू किती पाणी वायाला घातले, अरे नळ सुरू करून कोण झोपतं का. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की अगं तू सांगितलं होतं की सकाळी सहा वाजता पाणी येते म्हणून, मग रात्री मी मात्र नळ चालू करून ठेवून झोपलो, मला असं वाटलं की पाण्याच्या आवाजाने सकाळी मला लवकरात लवकर जाग येईल. त्यावर तर जानकी हसते आणि म्हणते की काय रे, अरे पाण्याचा आवाज होता तरी सुद्धा तुला जाग नाही आली, म्हणजे तू तुझ्या नाकातोंडात पाणी गेला असतं तरच उठला असता का. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की एक मिनिट, ती बडबड करशील आणि एक मी तुला सॉरी म्हटलो ना, आता हे पग चुकलं माझं, मी तुला सांगितलं की लवकर उठण्याची मला सवय नाही म्हणून हे सर्व झाले. तर त्यावर तर जानकी म्हणते की तुझी चूक झाली, मग तू शांतपणे ऐकून नाही घेऊ शकत का, उर्मटपणे बोलतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की काय मी उर्मट. तर जानकी म्हणते की हो ना, तुझ्यासारख्या माणसांना मदतच करायला नकोय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की वैतागून, अगं नको करू तू मला मदत, मी तुला मागितली की मदत, मी तुला सांगितलं होतं का तू मला अगदी उठवायला ये म्हणून. आता हे सर्व ऐकून जानकी त्याला विचारते की काय रे तू कसा आहेस, thank you बोलायचं सोडून मात्र तू ॲटिट्यूडपणा दाखवतोस, आता यापुढे मी तुला मदत नाही करणार. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की नकोच करू, सगळ्यात मोठी मदत अशी आहे की तू माझ्यासमोर येऊच नको, जा बरं तू आत्ताच्या आत्ता इथून माझ्यासमोरून. त्यावर आता हे सर्व ऐकून जानकी त्याला म्हणते की हे बघ, कोण मला जायला सांगणारा, मी नाही जाणार. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की हॅलो, घर माझं आहे त्यामुळे सो प्लीज तू जा बरं इथून निघून. जानकी बाहेर गेल्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो की आता ही सकाळच अगदी कटकट कटकट केल्याने सुरू झाली, आता इतका पसारा आहे, सगळं काही मला आता अगदी आवरावं लागेल आणि हे पाणी वगैरे आहे तर ते पुसून घ्यावे लागेल. आता मात्र ऋषिकेश डोक्याला हात लावतो. त्यानंतर आता इकडे नाना वैतागून जातात, सुमित्रा सुद्धा आता बसूनच असते. आता मात्र नाना हे ओरडतात की सुमित्रा एकदा सांग तू मला चहा देणार आहेस की नाही. त्यावर आता लगेच ऋषी सौमित्र बाहेर येतो. आता सुमित्रा सौमित्राला म्हणते की हे बघ, अरे तू स्वतः तुझ्या नानांना सांग बरं, की चहा गॅसवर तयार आहे, स्वतःने जायचं आणि स्वतःसाठी चहा घ्यायचा, तर मी कुणाला चहा नाही देणार. माझ्या मुलाला ते अगदी कष्ट करायला सांगतात, स्वतःची भाकरी स्वतःच्या हाताने बनवा म्हणून. आता मात्र तो चहा सुद्धा स्वतःच्याच हाताने ते घेऊ शकतात, मी त्यांना नाही देणार. किंवा आता नाना ओरडूनच विचारतात की सुमित्रा म्हणजे तू माझ्याशी नाही बोलणार तर? आता सुमित्रा नानांशी न बोलता सौमित्राला म्हणते की हे बघ सौमित्र. आता नाना आणि सुमित्रा यांच्यामध्ये वादही सुरूच असतात. आता लगेच सुमित्रा म्हणते की बघ सौमित्र, विचार त्यांना, अरे हे सर्व काय सुरू आहे, मुलाची काळजी नाही आणि स्वतःचं सुद्धा स्वतःला काम करता येत नाही, दुसऱ्याला कसे टोमणे मारत असतात. आणि त्यांना एकदाच सांगून टाक की जोपर्यंत माझा ऋषिकेश घरी येत नाही तोपर्यंत मी त्यांच्याशी नाही बोलणार. तर सौमित्र नानाकडे येतो. नाना लगेच ओरडतात की ठीक आहे चालेल मला, ठीक आहे असे म्हण, तू तिला सांग बरं. तेव्हा सुमित्रा परत सौमित्राला म्हणते की सौमित्र अरे तू त्यांना विचार, हे कोणतं वागणं झालं, कोणत्या पद्धतीचे ते वागतात, मुलाशी बोलायचं नाही, त्याची काळजी सुद्धा करायची नाही आणि त्याला मदत सुद्धा करून द्यायची नाही, तर अरे हे सर्व काय वागणं आहे, विचार बरं तू त्यांना. आता सौमित्राला नक्की कुणाचं ऐकू अशी त्याची गत होते आणि तो घडीत इकडे तर घडीत इकडे धावत असतो. लगेच नाना म्हणतात की सौमित्र तू तिला सांग, कारण कुठलाही मुल बाप आहे तर तो आपल्या मुलाला असं सहकुशीने बाहेर नाही काढू शकत, काहीतरी कारण असते म्हणूनच मात्र तो घराच्या बाहेर त्याला काढतोच ना. त्यावेळेस मात्र बापाची चप्पल पोराच्या पायात यायला लागते. तो मुलगा घरातील कर्ता पुरुष होतो, परंतु आमच्या पोराला मात्र अगदी नाकर्ता म्हणूनच अगदी मिरवायचं असतं, त्याला एक कोणतीही गोष्ट व्यवस्थित करता येत नाही. अरे मग एक बाप म्हणून माझी काय अब्रू राहणार आहे सांग बरं. त्यावर आता हे सर्व ऐकून सुमित्रा म्हणते की सौमित्र अरे आत्ता माझा ऋषिकेश मात्र गावभर असा वनवन हिंडतो तेव्हा रणदिव्यांची अब्रू नाही जात का? आता हे सर्व ऐकून नाना म्हणतात की सौमित्र सौमित्र आता सौमित्राला नक्की कुणाचं ऐकू अशी त्याची अवस्था होते. आता तो घडीत इकडे तर घडीत तिकडे. आता नाना म्हणतात की सौमित्र अरे सांग, अगदी सोन्याला सुद्धा आता अगदी अग सोन्यासारखं होईल व्हायला अग्निपरीक्षा तर द्यावीच लागते. जेव्हा ती परीक्षा तो पास होतो तेव्हा मात्र सोनं हे अगदी उजळून निघतं. तर त्यावर आता लगेच सुमित्रा ही सौमित्राला म्हणते की सौमित्र, आता दोघे आता इकडे सौमित्र, आता इकडून सुमित्रा म्हणते की सौमित्र, आता तिकडून नाना लगेच म्हणतात की सौमित्र सौमित्र आता काय करू अशी त्याची अवस्था होते, त्याला खूप टेन्शन येते, नक्की कुणाचं ऐकू. सौमित्र पूर्णपणे वैतागून जातो आणि पुन्हा त्या दोघांवर ओरडत म्हणतो की तुमच्या दोघांचं काय चाललं. सुमित्रा म्हणते की नाही, तू त्यांना अगोदर सांग. मध्ये कायम दुर्गुण आणि दोष दिसत असतात. तर लगेच नाना लगेच म्हणतात की तू काय केलंस, अगं सांग सुमित्रा तू काय केलंस, आता मात्र मी तुझ्या पोराला परत घरात आणावं यासाठी तुझी ही नाटकं सुरू आहे तर, आणि आता मात्र तुझा मुलगा घरामध्ये तेव्हाच येईल की जेव्हा तो स्वतःला सिद्ध करून दाखवेल, समजलंस का? असे बोलून नाना लगेच आता निघून जातात. तर सुमित्रा सौमित्राला म्हणते की पाहिलंस का, अरे तुझे नाना किती हट्टी आहे तर, अरे हे तर यांचा हट्टीपणा कधी सोडणार आणि माझ्या ऋषिकेशचा वनवास कधी संपणार तर.
आता सौमित्र म्हणतो की आई तू कशाला शब्दाला शब्द वाढवतेस, अगं ऑलरेडी ते चिडून निघून गेले. तर आता सुमित्रा म्हणते की जाऊन दे त्यांना, बसून दे चिडून. आता मात्र सौमित्र म्हणतो की एक सेकंद आई तू शांत हो, इतकी पॅनिक होऊ नकोस, आपण थोड्या वेळाने दादाची चौकशी करूया, तू शांत बस बरं. आणि हे बघ आई तू काळजी करू नकोस, हे पाणी घे म्हणून तो सुमित्राला पाणी प्यायला देतो. सुमित्रा तर रडत असते, तिला सारखी ऋषिकेशची काळजी लागते. ऋषिकेशच्या जीवासाठी, तिच्या त्याच्या प्रेमासाठी सुमित्राला पाण्याचा थेंब सुद्धा गोड लागत नसतो. त्यानंतर आता इकडे जानकीची अगदी तळतळ सुरू असते. काय माणूस आहे, एक नंबरचा उडान टप्पू, एवढी मदत मी याला करते आणि तरी सुद्धा माझ्याशी हा उद्धटपणे वागतो आणि याला तर गरज लागेल तेव्हा मात्र मी याला दाखवते, येऊन दे त्याला मी दारात सुद्धा उभं करणार नाही. मदत मदत तर लांबचीच गोष्ट आहे. आता जानकी मात्र एकटीच बडबड करत असते. आता हे सर्व ऐकून प्रधान काका तेथे येतात आणि जानकीला विचारतात की जानकी काय झालं, अगं तू कुणाबद्दल बोलतेस की कुणाबरोबर बोलतेस, तू कुणाला मदत नाही करणार? तर जानकी अगदी चिडतच म्हणते की तो अहो काका तोच तो तो उडान टप्पू, आपला तो नवीन शेजारी, अगोदर त्याने माझ्या अंगावर रांगोळी म्हणजे कचरा टाकलास आणि माझी रांगोळी सुद्धा विस्कटली. आणि काका तुम्हाला माहिती आहे का त्याने घरामध्ये नळ सुद्धा सुरू ठेवला होता तर, आणि अख्खं घर पाण्याने तुंबून ठेवलं होतं. नशीब मी तेथे गेले, नाहीतर त्याने अख्ख्या चाळीमध्ये पाण्याचा स्विमिंग पूल केलं असता तर. आणि काका मी त्याच्या मदतीला गेले आणि त्याने काय केलं तर मला घरातून हाकलून दिलं. काकांना खूप हसायला येत असतं. आता जानकीची चिडचिड सुरूच असते. जानकी म्हणते की आगाऊ कुठला काका, यापुढे मी त्याला मदत नाही करणार. आणि काय तर म्हणे ऋषिकेश रणदिवे. आता ऋषिकेश रणदिवे म्हटल्यानंतर काकांच्या डोक्या डोक्यात प्रकाश पडतो. काका विचारतात की तू नाव काय म्हणालीस, तर जानकी पुन्हा त्याचं नाव सांगते की ऋषिकेश रणदिवे. म्हणजे हा तोच र ऋषिकेश रणदिवे आहे, त्याला बघितल्यापासून मी काल तेच आठवण्याचा प्रयत्न करत होतो. अगं पण तू त्याला कसं ओळखतेस? तेव्हा आता जानकी म्हणते की काका अहो मी त्याला नाही ओळखत, कारण आमची कंपनी आहे तर ती इव्हेंट करते, इव्हेंट करायचा होता म्हणून तो आमच्या कंपनीकडे आला होता, पण कसला इव्हेंट आणि कसलं काय, त्याचा इव्हेंट सुद्धा फ्लॉप आणि तो माणूस सुद्धा फ्लॉप. आणि काका तुम्हाला माहिती आहे का तो एक नंबरचा फ्रॉड आहे, तुम्हाला माहिती आहे का त्याने काय केले तर पतसंस्थेच्या नावाखाली त्याने लोकांकडून पैसे लुबाडले तर. आता हे सर्व सांगता सांगता जानकी ही प्रधान काकांना चहा देते. त्यावर आता काका म्हणतात की जानकी, अगं जानकी तू नक्की ह्याच ऋषिकेश रणदिवे विषयी सांगतेस का? त्यावर आता जानकी म्हणते की हो तोच तो उडानटप्पू कुठला. त्यानंतर आता काका म्हणतात की हे बघ जानकी, मला त्याच्यात नक्की काहीतरी घोळ वाटतो. अगं ऋषिकेश विषयी समाजात चांगलं मत आहे, तो गरिबांना मदत करतो आणि वेळ प्रसंगी मात्र तो त्यांच्यासाठी भांडणारा तर. अगं त्यांचे ते वडील नानासाहेब रणदिवे हे खरंच खूप मोठे प्रस्थ आहे तर. अगं ते गरिबांना नेहमी मदत करत असतात. आणि ऋषिकेश विषयी तर तू म्हणशील, कारण तो तो विद्यार्थ्यांना मात्र नेहमी मदत करत असतो शिक्षणासाठी. आता हे ऐकून जानकीच्या डोक्यात प्रकाश पडतो. जानकी म्हणते की काका तुम्ही काय सांगतात, मला तर यातील काहीच माहिती नाही. आता लगेच काका म्हणतात की हो जानकी, आणि हे बघ जानकी, अगं गरिबांसाठी उभा राहणारा हा मुलगा फ्रॉड आहे हे मला नाही वाटत, असे आता काका ऋषिकेशची बाजू घेऊन जानकीला समजावतात. त्यामुळे जानकी, अगं इतरांसाठी तुझा सुद्धा काहीतरी गैरसमज झालेला आहे असे काका आता तिला सांगतात. तेव्हा जानकीच्या डोक्यात प्रकाश पडतो. जानकी पूर्णपणे विचारात पडते आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मित्र आता रडतच सौमित्राला म्हणते की अरे मला ऋषिकेशच्या भविष्याची काळजी वाटते. वामन शास्त्री म्हणत होते त्याच्या आयुष्यामध्ये खूप असे खाच खलके आहेत, परंतु जेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये एक एखादी मुलगी येणार आहे आणि त्या मुलीमुळे त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल तर अरे मग आता ती मुलगी कोण आहे आणि ती मुलगी कधी त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे तर. तेव्हा आता इकडे ऋषिकेश ते पाणी पूर्णपणे कापडाने पुसून घेत असतो. तर जानकी मात्र आता अगदी पाणी पुसण्यासाठी आता ते वायपर वगैरे घेऊन येते आणि म्हणते की हे बघ अरे मी हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. तर ऋषिकेश म्हणतो की काय माझ्यासाठी? तर जानकी म्हणते की हो, माणुसकी म्हणून आणि शेजार धर्म म्हणून. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बास. आणि आता ऋषिकेश तिच्या हातातून ते साफसफाई करण्याचं ते पर घेतो आणि तो पाणी पुसत असतो. तेवढ्यात आता जानकी तेथेच असते. जानकी सुद्धा आता त्याला मदत करत असते आणि तेवढ्यात मकरंद बाहेर येतो. मकरंद मात्र आता ह्या दोघांना एका रूममध्ये पाहतो तर मकरंदचा आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.